जितू शेठ मानेकर यलकुंडे भिवंडी यांच्या वाढदिवसानिमित्त उसाटणे मैदानामध्ये जंगी शर्ती आहे मित्रांनो आणि प्रेक्षणीय बिनजोड जमले आहे मित्रांनो. उजवीने पळणार आहे मित्रांनो कंदूरकरांचा राजा आणि भोपतकरांचा हरण्या आणि डाव्या रस्त्यात पळणारे मित्रांनो मुंबईची यवन जोडी, चालू सीझनची यवन जोडी भुंगा आणि सैराट मित्रांनो. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे मित्रांनो. सुंदर अशा गाड्या पळतात मित्रांनो. उजव्या रस्त्यामध्ये पळतोय कंदूरकरांचा राजा आणि भोपतकरांचा हरण्या आणि डाव्या रस्त्यामध्ये पळतोय सैराट आणि भुंगा मित्रांनो. सुंदर अशी लढत चालू आहे मित्रांनो. लढत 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 आणि मित्रांनो अखेर यवन जोडीने गुलाल घेतला. भुंगा आणि सैराट विजयी गाडी मित्रांनो. मित्रांनो शेवट गुलाल घेतला मुंबईची यवन जोडी असलेली सैराट, ओव्हरटॅकचा बादशाह सैराट आणि पब्लिकचा भिताड भुंगा यांनी गुलाल घेतला मित्रांनो. विजयी गाडी झाली मित्रांनो.